पुढे गेले की याचा आहे ना मेंगड्याचं आहे, श्रीमंत मेंगड्याचं.
कोणता?
श्रीमंत मेंगड्याचं.
त्याला पडल्यात ना, पाणीच नाही, पाण्याची परिस्थिती लई बिकट झाली. पण शासन काहीही करू शकत नाही. शासन सध्या गुंतलंय प्रचारात. त्या करील, गावाला जाईल, सोडून देईल.
खरी गोष्ट आहे.
फक्त शेतकरी राजा दम धरू शकतो, त्याला पर्याय नाही. त्याचं काळीज खूप उलट आहे. धन्यवाद, धन्यवाद तुम्हाला पण. तात्या, तुमचे काही झाडं गिडं करपले का तिथं? का उभे झाडं जळायला दिसते का? मग तुम्ही बाईक
त्याच्यामुळे वाटत नाही की इकडे मागं वावर.
तुम्ही बोला स्वतः, कपडे कपडे घालून बसा आणि कपडे साधे घाला, लई भारी नका घालू. हा. पण झाडं करपलेले आहे का तुमच्या काही हिरवे आहेत? नको मग, नको मग, नाही येत तिकडे आम्ही, इथंच लय मोठे. हे असे पाहिजे अर्ध होतं करपू लागलेले बागा, करपलेल्या बागा. या साहेब, ते पाण्यामुळे जळले झाडे.
धरले ते इकडे डोकून
काय आणलं? नाही बोलता येत.
बोलते रे असं.
असे तर लय चांगलं. याच्यावर जबरदस्त लागत.
भारी चॅनल ते दूरदर्शन मुंबई.
दूरदर्शन मुंबई. त्याला फळं बी येत ना.
मामा, तुमचं नाव काय, गावाचं नाव काय आणि तुमच्या मोसंबी बागेची परिस्थिती काय आहे आज सांगा.
मारुती एकनाथ मेंगडे, माजी सरपंच, राणीउंचेगाव.
हं. हं.
मोसंबीच्या पाण्याचे बिकट प्रश्न आहे.
हं.
आज म्हणजे ठेबोळीवर सुद्धा पाणी पुरत नाही आहे.
हं.
त्यामुळं खूप शेती अडचणीत आलेली आहे.
मोसंबी बाग कशी आहे सध्या?
50% सुकली.
किती झाडं आहे तुमचे?
650 झाडं आहेत. मे महिन्यापर्यंत वाळून जाईन ती बी, ती बी राहणार नाही.
पाण्याची परिस्थिती कशी आहे?
बिकट झालेली, पाणीच नाही राहिलं म्हणून तरी चालतं आहे. 15-20 मिनटं फक्त एक मोटर चालते.
आज नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे. शेतकऱ्यांचं कसं नवीन वर्ष कसं साजरं होतं आहे?
पहिला दिवस आहे. दुष्काळाचं आहे, बिकट परिस्थिती आहे. सण साजरा करा अशी इच्छा होत नाही. गंभीर प्रश्न आहे आज.
म्हणजे ज्या उत्पन्नावर तुमचा भरोसा होता त्या उत्पन्नाबद्दल काय?
घट झाली त्याच्यात, उत्पन्नच नाही राहिलं ना, ते उत्पन्नच नाही मिळू शकत. पाणीच नाही तर उत्पन्न येणार कुठून आता?
मग याचा परिणाम काय होणार आता पुढे?
परिणाम म्हणजे आता आर्थिक परिस्थिती सगळी ढासळून जाणार, बिकट होणार.
आता तुमच्यावर इतकी बिकट परिस्थिती चालू आहे, पाण्याचं संकट चालू आहे, तळ्याला पाणी नाही, जनावराला पाणी नाही, प्यायला पाणी नाही आणि मतदानाचा धडाका चालू आहे, इलेक्शन लागलेले आहेत, लोकसभेचे इलेक्शन लागलेले आहे.
हां, प्यायला पाणी नाही.
आता हे सगळे राजकारणी तुमच्याकडे येणार मत मागायला.
इलेक्शनवर तर मला वाटतं बहिष्कार टाका सर्व शेतकऱ्यांनी विचार करून. मतदान करूच नाही कोणी आणि कुठल्याही पुढाऱ्याला गावातसुद्धा येऊ देऊ नये.
आणि शेतकऱ्यांना शेवट मी येऊन तो आत्महत्या करायचा विचार करावा लागणार आहे.
मग इतक्या बिकट परिस्थितीत कोणी नेते राजकारणी कोणी आले नाही?
कोणीच नाही आलेलं, येतच नाही कोणी. फक्त ह्या 5 वर्षाची त्या 5 वर्षाला मतदानापुरतं येते, चक्रा मारते, झालं त्यांचं कामच झालं.
मग याचा परिणाम मतदानावर होईल का?
होणारच ना. 99% सगळ्या शेतकऱ्यांनी जर विचार केला तर मतदानच नाही व्हायला पाहिजे, बिलकुल बहिष्कार टाकायला पाहिजे सर्व शेतकऱ्यांनी त्याच्यावर.
काय नाव मामा आपलं?
मारुती एकनाथ मेंगडे.
दादा, मला काय सांगणार, तुमचं नाव काय, गावाचं नाव काय आणि तुमच्या मोसंबी बागेची आजची परिस्थिती काय आहे?
माझं नाव बाबासाहेब दीपा जाधव, राहणार राणीउंचेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. यास पाण्याची टंचाईत, गावोगावी पाण्याची टंचाईत, पाणी नाही प्यायला, हे शासन बघायला तयार नाही, काही करायला तयार नाही. मोसंबीचे झाडं वाळलेले, एवढं संकट आलं शेतकऱ्यावर, कोणी बघायला पुढारी कोणी बघायला तयार नाही.
निवडणुका जाहीर झालेल्या आहेत.
निवडणूक जाहीर झाल्यावर ते काही आता ते त्यांचे निवडणुकीत असतं, इकडं शेतकऱ्याचं तर कोणी बघायलाच तयार नाही.
अशा परिस्थितीत जर ते तुमच्याकडे मत मागायला आले तर तुम्ही त्यांना काय सांगणार, मत देणार का?
आम्ही काय सांगणार, आम्ही जायची इच्छा नाही आम्हाला मतदान करायला. एवढं अपेक्षित सरकार आहे, कोणतेच कामाचं सरकार नाही. कापसाचे भाव उद्धव साहेब होते तेव्हा 10,000 होते ना, आता 7,000 रुपये द्यायला लागले. मोदीच्या काळात 7,000 रुपये कापसाला भाव कमी द्यायला लागले. शेतकऱ्याचे हाल बेहाल होत आहे. कोणत्याच कामाचं सरकार नाही.
काय नाव दादा आपलं?
बाबासाहेब दीपा जाधव, राणीउंचेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना.
मामा, मला काय सांगणार, गावाचं नाव काय, तुमचं नाव काय आणि तुमचं किती एकर शेत आहे, तुम्ही किती एकर शेतामध्ये मोसंबीची लागवड केली होती आणि याची परिस्थिती काय आहे?
संपत देवराव रायकर, राहणार राणीउंचेगाव. माझ्याकडं 10-10.5 एकर मोसंबीचं क्षेत्र आहे, पण पाण्याअभावी पूर्ण हे वाळून गेलेलं आहे. उभं पीक म्हणजे मोसंबीचं पूर्णच गेलेलं आहे. समजा जे पीकसुद्धा हाती आलं नाही या वर्षीचं आणि आता तर पूर्ण जळालेलं आहे. त्याच्यामुळं 9 वर्ष हे माझ्यासाठी दुःखद वर्ष आहे. आणि यापुढं मी हे झाडाचा खर्च म्हणजे जे JCBने काढायचंसुद्धा काढू शकत नाही, कारण मग उत्पन्न मागतं उत्पन्न झालेलं नाही. त्याच्यामुळे हे झाडं काढता येत नाही. ही शेती पुढच्या वर्षीसुद्धा कामात राहिलेली नाही.
निवडणुका जाहीर झालेल्या आहेत, राजकीय नेते आणि पदाधिकारी आले का बांधावर शेतकऱ्यांच्या?
कोणीही बांधावर आलेलं नाही, कोणी पाहतसुद्धा नाही आम्हाला लोकून. आज पाण्याची परिस्थिती आहे इतकी भयान आहे की जनावराला प्यायला पाणीसुद्धा नाही आमच्याकडं.
मग अशा परिस्थितीत मग बळीराजा काय करणार नेमकं?
थोडंफार पाणी. बळीराजाला काय फक्त एक चिंताच आहे, आता झाडं गेलेले, आज माझं काय होणार आहे. आज बळीराजाला कोणताच पर्याय राहिलेला नाही.
मग आता जर समजा तुम्हाला मतं मागण्यासाठी जर नेते उमेदवार जर आले तर तुमची काय प्रतिक्रिया राहील?
आणि नेते उमेदवार आले तर आज सरकारनं तर आमच्याकडे डोकून पाहिलं नाही, तर आम्हाला ते मतदान केंद्रावर जाऊच नाही, मतदान करूच नाही, अशी परिस्थिती आमच्यासमोर उभी आहे. आणि या सरकारला आता कटाळ्यासारखं झालो ना आम्ही, कारण आमचं सर्व पूर्ण नुकसान, पाहायलासुद्धा तयार नाही शेतामध्ये. आज आम्हाला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे, तरी कोणी आमच्याकडे बघायला तयार नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला सरकारकडून काही अपेक्षा नाही?
काहीच अपेक्षा राहिलेली नाही आता सरकारकडून, कारण सरकार काही द्यायलाच तयार नाही ना, आम्हाला पाहायला तयार नाही. इथं उभी पीक वाळलं, उभं पीक पूर्ण गेलं, समजा पीक जे पीक आलं ते पीकसुद्धा विकता नाही आलं, आणि जे आता तर पूर्ण झाडं जळाले, मग आम्ही काय करायचं?
काय नाव दादा आपलं?
संपत देवराव रायकर.
दादा काय सांगणार, बोला.
माझं नाव विठ्ठल शामराव खैरे, राहणार राणीउंचेगाव, तालुका घनसावंगी, जिल्हा जालना. मला हेच सांगायचं आहे की आज पाण्याची परिस्थिती एवढी गंभीर आहे की जेणेकरून जनावराला पाणी नाही, माणसाला पाणी नाही, पिकाला पाणी नाही. या झाडाची परिस्थिती बघा, उभे फळंसुद्धा हे जळून चाललेत. सरकार कुठलंही या गोष्टीकडे लक्ष द्यायला तयार नाही. वारंवार विनंती करूनसुद्धा सरकार बघत नाही. लोकमत पेपरला बातम्या आल्या, कुठेही बातम्या आल्या तरीसुद्धा सरकारचं याकडे दुर्लक्ष आहे. आणि हे सरकार माझ्या तर माहितीप्रमाणे सर्व शेतकऱ्यांनीच विचार करावा आणि या शेतकऱ्याच्या विरोधात मतदान करावं असं मी मुद्दामून जाहीरपणे सांगतो शेतकऱ्याला की शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या हिताचं हे कुठलंच सरकार नाही. कारण जो पिकवतो, जो बळीराजा आहे, ज्या बळीराजाच्या जीवावर हे एवढे मोठमोठ्या गाद्या घेऊन, मोठमोठ्या गाड्या घेऊन, मोठमोठे बॉडीगार्ड घेऊन सोबत घेऊन फिरतात, परंतु एखाद्या शेतकऱ्याची कुठलीही परिस्थिती शेतकऱ्याच्या परिस्थितीवर लक्ष देत नाही. आज शेतकऱ्याची एवढी हालाकीची परिस्थिती आहे की आज एवढा सकाळचा पहारा असून सुद्धा हे बघा बाजूचे झाडंसुद्धा किती करपत आहे. अशी परिस्थिती निर्माण झाल्याच्या नंतरसुद्धा चला मी तुम्हाला दाखवतो, तळ्यातसुद्धा पाणी राहिलेलं नाही, आजूबाजूला कुठं पाणी नाही. हे सरकार प्रत्येकजण निवडणुकीत व्यस्त झालं आहे. यांना आपण कुठल्याही जे जे थोडेफार ओळखीचे आमदार खासदार कोणी असेल यांच्यापर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न केला तरी हे लक्ष देत नाही. आणि शेतकऱ्याचा मायबाप म्हणून जे पंचायत समिती, जिल्हा परिषदा, छोटे मोठे जे निवडणुका असतात या निवडणुकाला सध्या पदाधिकारी नाही, म्हणून शासनाचे जे लोक आहेत, प्रशासनाचे जे लोक आहेत, प्रशासनाच्या लोकांनासुद्धा कुठलाही काम करायचा अधिकार नाही. त्याच्यामुळं आम्ही बळीराजा एवढा वैतागून गेला आहे की हे बळीराजाकडे फक्त आत्महत्या करणे एवढाच एक पर्याय उरलेला आहे. परंतु बळीराजा संयमी आहे, पण संयम जोपर्यंत असतो तोपर्यंत असतो, पण ज्यावेळेस संयम सुटल त्यावेळेस खरोखर बळीराजा जर संयम सोडला तर यांना गावागाव फिरणं मुश्किल होईल.
आज नवीन वर्षाचा दिवस आहे, काय सांगा?
आज नवीन वर्षाचा दिवस असल्यामुळं आम्ही एक चांगल्या सुखासमाधानाने साजरा करण्याचा हा दिवस असून, परंतु या पाण्याअभावी आम्हाला आज एवढं दुःखात वर्ष जाणार आहे की या वर्षाचा अंदाजसुद्धा लावू शकत नाही. 2011ला जी परिस्थिती झाली होती त्या परिस्थितीपेक्षाही 4-5 पटीनं परिस्थिती बिकट आहे. परंतु हे निवडणुकाचं वर्ष असल्यामुळं पुढारी सगळे व्यस्त आहेत आणि पुढारी व्यस्त असल्यामुळं आमच्या शेतकऱ्याचे एवढे हाल चालले की आम्ही आता जावं कुठं, सांगावं कुठं. बळीराजा इतका परेशान कोणीही नाही आणि स्पष्टपणे हे सरकार निकृष्ट दर्जाचं सरकार आहे असं मी जाहीरपणे सांगतो.
उमेदवार तुमच्याकडे मत मागायला येतील, तुम्ही त्यांना
आमच्याकडं ज्यावेळेस उमेदवार मत मागायला येतील त्यावेळेस आम्ही उमेदवाराला त्याच भाषेत उत्तर देऊ की त्यांना इथे आणू, हे झाडाची परिस्थिती बघा, याच्याकडे जवळ आमच्याकडे जो बघल त्याच माणसाला आम्ही मतदान करू. जो सत्ताधारी सरकार आहे हे बघायलाच तयार नाही. यांचा जो गुरमी आहे, यांना जो माज आहे तो सगळा जिरला पाहिजे. याच भूमिकेत आम्ही या शेतकऱ्या या शासनाच्या 100% शेतकऱ्याचं जर डोक्यात आलं आणि येणार आहे, आल्याशिवाय पर्याय नाही. कारण परिस्थिती सांगती, जरी शेतकऱ्याला वाटत असलं तरीसुद्धा शेतकरी या सरकारला कुठेही मतदान करणार नाही. एवढं मी माझं नाव विठ्ठल शामराव खैरे, राहणार राणीउंचेगाव.
काय नाव दादा आपलं? काय नाव?